गोंदिया जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची बिनविरोध निवडणूक पार पडली आहे. यात भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसेच अपक्ष जिल्हा परिषद सदस्य या सर्वांनी दोन्ही उमेदवारांना समर्थन देत निवडून दिले. तर यात भारतीय जनता पक्षाचे तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ, काँग्रेस पक्षाचे तेरा आणि दोन अपक्ष असे एकूण त्रेपन्न सदस्यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना बिनविरोध निवडून दिलं असून भारतीय जनता पक्षाचे अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या भोंडगाव देवी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य लायकराम भेंडारकर यांची अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश हर्षे यांची पुढील अडीच वर्षांकरता निवड करण्यात आली असून येत्या अडीच वर्षात गोंदिया जिल्ह्यात सर्वसामान्य नागरिकांची कामे सोडवू असा विश्वास जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी व्यक्त केला आहे. यावेळी गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम, तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांसह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी नवनिर्वाचित अध्यक्ष व उपाध्यक्षांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आज आपल्या जिल्हा परिषदेची समोरच्या अडीच वर्षासाठी निवडणूक होती आणि आजच्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे एकूण चाळीस लोक आणि काँग्रेस पार्टीची तेरा लोक असे एकूण त्रेपन्न लोकांनी अविरोध निवडणूक आणि आजच्या सर्वात म्हणजे मोठा इतिहास पहिल्यांदा ज्या ठिकाणी अविरोध निवड आपल्या गोंदिया जिल्हा परिषदेची झाली, त्याबद्दल सर्व त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्य महायुती व जो विरोधी पक्ष म्हणून आपण काँग्रेसला समजतो त्यांनीसुद्धा एक चांगल्या पद्धतीनं अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये आणि अभूतपूर्व म्हणजे सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे आणि त्यांचं स्वागत करतो आणि अध्यक्ष म्हणून त्यांचं आभारसुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अध्यक्षपदी मला त्यांनी विराजमान केलं, सोबतच माझ्या जी जबाबदारीसुद्धा ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या जबाबदारीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकाच्या पर्यंत जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या कशा पद्धतीनं पोहोचतील याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने विचार करून आणि जुन्या ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा आपण सुरू ठेवू आणि चांगल्या पद्धतीच्या सगळ्यांना त्रेपन्न लोकांना घेऊन आपण विकास करूया असं या ठिकाणी आश्वासनसुद्धा करतो.
ते प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये महायुती घडवून आली. महायुतीमध्ये याआधी पावणे तीन वर्ष जिल्ह्याच्या विकासाकरिता प्रफुल्लभाई पटेल, राजेंद्र जैन साहेबाच्या नेतृत्वामध्ये आम्ही जिल्हा परिषदेमध्ये काम केलं आणि त्याचप्रमाणे आत्ता पुन्हा मला उपाध्यक्ष म्हणून प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेबांनी संधी दिली. ज्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये शिक्षकाचा थोडा अभाव आहे, त्याला आपण शिक्षकाच्या अभावाला कसं पंधरावा वित्त आयोग आहे, जिल्हा निधी आहे, याच्यामध्ये कशी भर देता येईल आणि आपल्याला स्वयंसेवक कसं घेता येतील, हा पहिल्यांदा माझी प्रायोरिटी असेल शिक्षण विभागाच्या माध्यमातून. दुसरं, आरोग्याच्या माध्यमातून जी ज्या प्रकारे आरोग्य विभाग मंद गतीने चालत आहे, याला गती कशी देता येईल आरोग्य विभागाला, आरोग्य विभागामध्ये ज्या प्रकारे दीर्घाई चालतो याला पण आपण प्राधान्य देत कसं देता येईल, याकरिता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महायुतीच्या सर्व पदाधिकारी जे जिल्हा परिषदेमध्ये स्थापन झालेले आहेत आणि अध्यक्ष महोदय आहेत, सर्व सर्व पक्षाचे राजकीय नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सर्व आम्ही त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्यांच्या सोबत बसून आपण कशा प्रकारे चांगलं नियोजन करता येईल, चांगलं कसं गती देता येईल शिक्षण आणि आरोग्य विभाग याला आपण पाठपुरावा करू. त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे जे कामं होतात त्यावर पण आपण त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्याच्या निगराणीमध्ये कामं करू, एवढंच आजच्या प्रसंगी मी सांगतो. आणि नेहमी आपले राजकीय गुरु प्रफुल्लभाई पटेल साहेब, राजेंद्र जैन साहेब आणि महायुतीचे सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनामध्ये पुढे वाटचाल करू आणि जिल्ह्याचा चांगला विकास घडवून आणू, एवढीच आजच्या प्रसंगी मी सर्वांना सांगू इच्छितो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.